लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता हा नेमका कधी भेटणार आहे? आणि आज लक्षात ठेवा, आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे पंधरा तारखेला, प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला लिस्ट अपडेट होतात. आणि आज संध्याकाळपर्यंत जर तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह नसेल, हे जर तुम्ही चेक केलं नसेल, लवकरात लवकर चेक करून घ्या, कारण की आज संध्याकाळपर्यंत रात्रीच्या बारा वाजेपर्यंत काय होत असतात, लिस्ट अपडेट होत असतात आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पुढचा हप्ता भेटत असतो. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो सर्वांनी पटपट एकदा डीबीटी स्टेटस चेक करायचे, कारण आज शेवटचा दिवस आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बारावा हप्ता नेमका भेटणार आहे कधी, जून महिन्याचा हप्ता नेमका भेटणार आहे कधी, हे आपल्याला सरकारला विचारायचं आहे. कारण की या ठिकाणी शेवटचा आठवडा या ठिकाणी म्हटलं जात आहे की शेवटच्या आठवड्यात भेटणार आहे, पण ही शक्यता आहे, याच्यानुसार अजून फिक्स झालेलं नाहीये, अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे बघा तुमच्यासाठी मागणी पत्र देखील मी प्रिंट आउट काढलेले आहेत. बऱ्याच लोकांच्या या ठिकाणी मी काय केलेलं आहेत, काल भेटी पण घेतलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांच्या या ठिकाणी अपॉइंटमेंट पण घेतलेल्या आहेत की त्यांना आपल्याला भेटायचं आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. नेमकं काय काय व्हिडिओमध्ये असणार आहे ते मी अपडेट अगोदर देणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे मागणी पत्र काय असणार आहे, कुणाकुणाला आपण देणार आहोत, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. लाडक्या ताईंनो बघा तुमच्यासाठी पुढाकार घेतलाय, महाराष्ट्रामधला बुलंद आवाज Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, काळजी करायची गरज नाहीये. मी पुढाकार घेतलाय, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट यासाठी करायचा आहे. लाडक्या ताईंनो चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. काय काय अगोदर अपडेट असणार आहे ते तुम्हाला सांगतो आणि नंतर मागणी पत्रावर मी बोलणार आहे. चला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बारावा हप्ता नेमका भेटणार आहे कधी. बरेच जण बरेच न्यूज मध्ये येत आहे, बऱ्याच टीव्ही मध्ये येत आहे की बाबा शेवटच्या आठवड्यामध्ये, जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा बारावा हप्ता भेटेल, पण त्याचा अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं, अजितदादा पवार असतील किंवा अदिती तटकरे मॅडम असतील, या दोघांनी पण काही सांगितलेलं नाहीये बारावा हप्ता नेमका भेटणार आहे कधी, मग तो तारीख पण अजून फिक्स झालेली नाहीये. तर लाडक्या ताईंनो अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे बारावा हप्ता त्याच्यानंतर मागणी पत्र पण या ठिकाणी मी या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेलं आहे, काल पण बऱ्याच जणांना दिलेलं आहे आणि आता अजून मी या ठिकाणी काय काय असणार ते हळूहळू तुम्हाला समजून येईल. पण आता लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, आज काय काय चेक करायचं ते गोष्ट सांगतोय, कारण की सर्वांची आता लक्ष लागलंय बारावा हप्ता कधी भेटणार आहे. आणि लाडक्या ताईंनो बघा, जर हे तुमच्या गोष्टी कंप्लीट नसतील तर तुम्हाला बारावा हप्ता भेटणार नाही. तर लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा, खूप महत्त्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला बघा लाडक्या ताईंनो तुम्हाला मी सांगणार आहे ते म्हणजे काय स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे. बघा हे जे स्टेटस आहे तुमचं, फॉर्मचं स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे, अप्रूव्ड आहे का तुमचं ते काय झालेलं आहे, रिजेक्टेड मध्ये गेले, पेंडिंग मध्ये गेले, रिव्ह्यू मध्ये गेले, काय झालेलं आहे हे स्टेटस चेक करायचे. आता लक्षात घ्या याच्यामध्ये ज्या वेब पोर्टलवाले ते आहेत, म्हणजे ज्यांनी ऑनलाईन कशावर फॉर्म भरलेला आहे, माझी लाडकी माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेब पोर्टलवर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, वेबसाईटवर ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना हे चेक करता येणार आहे लॉग इन वगैरे करून. पण ज्या ताई या ठिकाणी नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरलाय, ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरलाय, त्यांनी मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, त्यांना मी सांगणार आहे की त्यांचं स्टेटस कसं चेक करायचं हे तुम्हाला कुणीच सांगणार नाही. मी तुम्हाला ते सांगणार आहे की नेमकं त्यांचं स्टेटस ते कुठं चेक करू शकतात, कुणाकडे चेक करू शकतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. दुसरी गोष्ट महत्वाची लाडक्या ताईंनो, जर तुम्हाला या ठिकाणी अप्रूव्ड असेल, तुमचं स्टेटस जर अप्रूव्ड असेल, काळजी करायची गरज नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या पुढे अजून एक गोष्ट चेक करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, या ठिकाणी अप्रूव्ड तुम्हाला दिसायला पाहिजे आणि दुसरं दिसतं नो असायला पाहिजे. कधी कधी काय होतंय, इतर योजनेचा तुम्ही लाभ घेतात का, याच्या पुढे जर येस आलं, बघा या याच्या पुढे येस आलेलं आहे, तर येस आलं म्हणजे विषय संपला, तुमच्या लाडकी बहीण योजना तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्याच्यामुळे हे चेक करणं खूप गरजेचं आहे. आता बऱ्याच टाइम म्हणत असेल की सर आता आम्ही नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरलाय, मग आम्ही कसं चेक करायचं, तर त्याचं पण उत्तर देतो, काळजी करू नका. मला एक छोटा प्रश्न विचारायचा तुम्हाला लाडक्या ताईंनो, तुमचं नाव सांगा, जिल्हा सांगा आणि तुम्ही फॉर्म कुठं भरला होता आणि कशावर भरला होता, नारी शक्तीवर भरला होता, वेब पोर्टलवर भरला होता का ऑफलाईन फॉर्म भरला होता, ह्या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी पटपटपट सांगायच्या आहेत. त्याच्यानुसार नुसार सांगितलं बघा, वेब पोर्टलवाल्या ताईंनी काय करायचंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनावर जायचंय, वेब पोर्टलवर सगळ्याला माहिती आहे, ते पेज उघडायचंय. पेज उघडल्यानंतर लॉग इन I D, तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड, कॅप्चर टाकायचा आहे. ते लॉग इन केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, बघा प्रोफाईल या ठिकाणी दिसतंय, स्कीम इन्फॉर्मेशन दिसतंय, ऍप्लिकेशन मेड अर्लियर म्हणजे तुम्ही आतापर्यंत कोणते कोणते ऍप्लिकेशन केले हे दिसणार आहे. हे ऍप्लिकेशन केल्यानंतर तुमचं सगळं डेटा दिसेल या ठिकाणी. मी बऱ्याच चार पाच ताईंचा या ठिकाणी डेटा घेतला, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, पण तुमचं तुम्ही जेवढे फॉर्म भरले तेवढं तुमचं दिसेल. आणि त्याच्यामध्ये चेक करायचं आहे अप्रूव्ड आहे का, स्टेटस अप्रूव्ड आहे का हे चेक करायचंय. जर अप्रूव्ड असेल काळजी करायची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी इतर योजनेचा फायदा घेतात का, नो असेल काही काळजी करायची गरज नाही. आता तिसरी एक महत्वाची गोष्ट चेक करायची या लाडक्या ताईंनी वेब पोर्टलवर ताईंनी डीबीटी स्टेटस चेक करायचं. मी जे काल पण तुम्हाला रात्री सांगितलंय, डीबीटी स्टेटस म्हणजे काय असायला पाहिजे लाडक्या ताईंनो, जे हे जर तुम्ही आज चेक केलं तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. बघा हे तुम्हाला असं दिसायला पाहिजे ऍक्टिव्ह. बघा जर ऍक्टिव्ह दिसत असेल ना तुम्हाला विषय संपला, काही प्रॉब्लेम नाही. फॉर्मचं स्टेटस तुम्हाला जसं सांगितलं अप्रूव्ड पाहिजे, आजच्या चेक करा, कारण आज शेवट दिवस आहे. रात्रीच्या बारा वाजेपर्यंत जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. दोन्ही ऍक्टिव्ह असेल शंभर टक्के बारावा हप्ता भेटेल तुम्हाला. पण बघा मागच्या वेळेस अकराव्या हप्त्याच्या वेळेस पाच लाख ताई अजून बाकी आहेत, त्यांचं डीबीटी स्टेटस ऍक्टिव्ह झालेलं नव्हतं. आता तुम्ही म्हणता सर पहिले प्रत्येक महिन्यामध्ये हे डिॲक्टिव्ह होतं का, तर लाडक्या ताईंनो सगळ्यांचं डिॲक्टिव्ह होत नाही, पण काही काही लाडक्या ताईंचे या ठिकाणी झालं होतं. बघा त्यांना ऑलरेडी दहावा हप्ता भेटला होता, बरोबर का नाही? सगळ्याला एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांना दहावा हप्ता भेटला नव्हता आणि पाच लाख ताईंना अकरावा हप्ता का नाही भेटला, डीबीटी स्टेटस यांचं डिॲक्टिव्ह झाले. म्हणजे याचा अर्थ असा आहे लाडक्या ताईंनो डिॲक्टिव्ह होतं, इनॅक्टिव्ह होतं, डीबीटी स्टेटस इनॅक्टिव्ह होतं. आणि ते स्टेटस कसं तुम्हाला अपडेट करायचंय ते तुम्हाला मी कालच्या लेक्चरमध्ये सांगितलंय, सविस्तर सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही वाटलं तर बँकेमध्ये जाऊन ते तुम्ही ऍक्टिव्ह करून घेऊ शकता. आता राहिली गोष्ट एक आहे ती म्हणजे बऱ्याच ताई म्हणत आहेत की सर आमचं ऑलरेडी जर ऍक्टिव्ह असेल तर काही परत अजून आम्हाला हे डीबीटी स्टेटस जाऊन बँकेमध्ये काही अपडेट करायची गरज आहे का? नाही. जर ऍक्टिव्ह असेल, तुम्ही ऑलरेडी केलेलं असेल, काही इश्यू नाहीये, फक्त आपल्याला चेक करत राहायचंय. जर इनॅक्टिव्ह आला तरच बँकेमध्ये जायचं, एवढं लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर फॉर्मचं स्टेटस तुमचं अप्रूव्ड असेल काळजी करायची गरज नाही, आणि जर पेंडिंगमध्ये रिव्ह्यूमध्ये पडलं असेल लगेच तुम्हाला एक गोष्ट करायची ती म्हणजे तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे जायचे. आता नारी शक्ती ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नारी शक्तीवाल्या ताईंनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकांना आजच्याच भेटायचंय.
बघा, बऱ्याच ताई म्हणतात सर पैसे काय येत नाहीत, सर आमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, सर आम्हाला इतकेच हप्ते आले तितकेच हप्ते आले, पुढे हप्ते का आले नाहीत? तर सर्वांनी आज एक रिक्वेस्ट आहे, हात जोडून एक रिक्वेस्ट आहे सर्व लाडक्या ताईंना, लवकरात लवकर तुम्ही अंगणवाडी सेविकांना जाऊन भेटायचे. अंगणवाडी सेविका काय काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानुसार ते, त्यांनी जर त्यांना तुम्हाला जर म्हणलात की आम्हाला काही सर समजत नाहीये, आम्हाला कुठं अपडेट करायचं माहीत नाही, आमच्याकडे ॲक्सेस नाहीत, त्याच्यानुसार काय उत्तर द्यायचे ते पुढे तुम्हाला मी पुढे उद्या सांगतो. कारण की ते मला माहिती आहे की ते उत्तर काय देणार आहेत लाडक्या ताई, म्हणजे अंगणवाडी सेविका काय सांगणार ते मला माहिती आहे. पण तुम्ही एकदा चौकशी करा त्यांच्याकडे, त्यांच्याकडून झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही झालं तर पुढची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे, त्याच्याबद्दल काळजी करू नका. आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, सगळी तुम्हाला मदत केली जाते, त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो त्याच्याबद्दल पण काळजी करू नका. तुम्हाला आधार कार्ड पर सीडिंग करायचंय. आणि आता शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लाडक्या ताईंनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, महाराष्ट्रामध्ये तुमचा सगळ्यांचा बुलंद आवाज आपण तयार होत आहोत. Tricks Guru कुणाला ना कुणाला तरी पुढाकार घ्यायचा म्हणजे घ्यायचा. आपण हातावर हात ठेवून नुसतं बघत बसणार नाहीत की हप्ता कधी येणार आहे, हा आठवडा संपलाय, दुसरा आठवड्यात येणार आहे का, तिसऱ्या आठवड्यात येणार का, नाही. आता आपल्याला जागा व्हायचंय आणि पुढाकार घ्यायचा आहे. मी पुढाकार घेतलाय, जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले लाडके ताईंनो तुमच्यासाठी झटत आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. मागणी पत्र तुमच्यासाठी बनवलेलं आहे आणि सगळ्यांना आज द्यायला सुरुवात करणार आहे. काल पण बऱ्याच जणांना दिले, पण त्यांना आता दिलेलं ठीक आहे, त्याचे मी तुम्हाला देखो फोटो दाखवेल पुन्हा. पण आज थोड्या मोठ्या मोठ्या लोकांना मी जाऊन भेटणार आहे, तुम्हाला ते मी दाखवेन. आता डायरेक्ट तुम्हाला सरप्राईज असणार आहे, कारण की लाडक्या ताईंनो बऱ्याच ताईंना वाटतंय की बाबा तुम्ही सर हे आम्हाला पुढाकार घेणार त्याचा फायदा होणार आहे का नाही. पण कमीत कमी लाडक्या ताईंनो बघा, हातावर हात ब-, धरून बसणारा मी नाहीये. तुमचा हा दादा तुमच्यासाठी झटत राहणार आहे. फक्त आणि फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे. तुम्ही जर लढायला बळ दिलं तर नक्कीच तुमच्यासाठी पुढाकार घेणार म्हणजे घेणार. महाराष्ट्रातला तुम्ही सगळ्यात बघितलं असेल, सगळ्यापासून पहिल्यापासून मी तुमच्या मदतीला, आ, धावून येतो, पुढाकार घेतो म्हणजे घेतो. आणि बाकीच्या युट्यूबर बांधवांना, बाकीच्या रिपोर्टर बांधवांना, बाकीच्या न्यूजपेपर बांधवांना, टीव्ही चॅनलवाल्यांना सगळ्यांना मी विनंती करतोय, माझ्या या लढ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. आणि लाडक्या ताईंनो तुम्ही पण सगळ्यांनी सपोर्ट करा. आपण सगळ्यांनी मिळून हे युद्ध आपल्याला लढायचं आहे, जिंकायचं आहे. मागणी पत्र तुम्हाला मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता वेळ संपलेला आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे, सपोर्ट आहे सर तुम्हाला मी सपोर्ट करत आहे किंवा सहमत आहे. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे लाडक्या ताईंनो. तुम्ही जर सपोर्ट केला, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हायरल करा, जितके जितके तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असेल, स्टेटस असेल, सगळीकडे हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्याला पोहोचवायचा आहे. लाडक्या ताईंनो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.